दोघ्या बहिणी आणि आमच्या आईला लिडून नागडं करूस्तवर मारहाण केली आमच्या बरोबर.
घरातून लेडीज काढून मारहाण चालू केली, घाण घाण शिवीगाळ चालू केली. साहेब, तो तिकडचा गुन्हेगार आहे.
पोलीस ऐकत नाही, गेलं की तिथं पोलीस घाण घाण बोलतात.
लहान लहान लेकराची मारामारी झाली होती, तर त्यांच्या लोकांनी येऊन, पुरुष मंडळांनी येऊन आमच्या तिघ्या दोघ्या बहिणी आणि आमच्या आईला लिडून नागडं करूस्तवर मारहाण केली आमच्या बरोबर. आणि आम्ही चौकीला गेलो तर पोलीस लोकांनी कुठली कारवाई केली नाही. आणि तो एवढा गुंडेगार असून गांजा गुटखा विकणारा, टपरी घेऊन टपरी बसून विकणारा, त्यांच्यासमोर त्यांची कारवाई, त्यांची कंप्लेंट घेतायत, आमची कंप्लेंट घेत नाही. आम्हाला कुठलं हेच दाखवत नाही, मार्ग दाखवत नाही, काहीच नाही.
मदत नाही मिळत.
कुठलीच मदत करत नाहीये. आज 3 दिवस झाला आम्ही फिरतोय मदतीसाठी, कोणी आमची मदत करत नाही, ना पोलीस करत ना कोणते नगरसेवक नेता कोणी आमची मदत करत नाहीये. प्लीज आम्हाला मदतीची खूप गरज आहे, आमची मदत करा.
घटना अशी घडली साहेब, माझ्या पोराची त्याच्या पोराची थोडीशी भांडणं झाली, त्यांनी येऊन इन्क्वायरी न करता हा नितीन अडसूळ, ओमकार अडसूळ, पप्पू अडसूळ, त्यांच्या काही बायका, त्यांच्या काही महिला, त्यांनी मला येऊन काही न विचारता माझ्या घरातल्या महिलांना ओढून हाणमार केली, कपडे फाटूस तर घाणघाणची.
कोण आहे हा? हे भांडणाचं कारण काय होतं?
अहो, पोरा पोरांचा वाद होता साहेब, दुसरं काहीच नव्हतं, पोरा पोरांचा वाद होता.
किती वर्षाचा मुलगा आहे?
माझा मुलगा 14 वर्षांचा आहे, 14 वर्षांचा माझा मुलगा आहे, त्याचा मुलगा माझ्या मुलाचा चांगला मित्र आहे. आणि त्यांनी घरातून लेडीज काढून मारहाण चालू केली, घाण घाण शिवीगाळ चालू केली. साहेब, तो तिकडचा गुन्हेगार आहे आणि प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. मी कंप्लेंट द्यायला गेले तर उलट माझ्यावर क्रॉस कंप्लेंट केलेली आहे.
त्याच्यावर गुन्हे आहेत का ह्याच्यापूर्वी?
हो साहेब, आहेत त्याच्यावर भरपूर.
कुठल्या येरवडा पोलीस स्टेशनला?
हो, येरवडा पोलीस स्टेशनला मी तक्रार द्यायला गेले होते, पोलिसांनी माझ्यावर क्रॉस केली आहे साहेब, त्याच्यावर विनयभंगाचा केस का नाही केली?
पोलिसांचं काय म्हणणं आहे? तुम्ही तक्रार द्यायला गेलते का? तुमच्याकडे काय पुरावे आहेत?
माझ्याकडे व्हिडिओ आहेत साहेब, त्यांनी लेडीजला मारलेलं, नग्न होस तर लेडीज मारलेले माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मला मारलेले, माझ्या बहिणींना, माझ्या आईला मारलेले माझ्याकडे व्हिडिओ आहेत.
मला मला मला
रोज उठून हे करायचं, लेकरांचे भांडणं मनावर घ्यायचे का? तुम्ही समजित होते ना, ती बाई समजित होती ना, मग समज
पण तुम्ही कचरा वेचण्याचं
नाही नाही, पुरुषांनी मारलं.
मग काय करायचं आता? ते लय अन्याय करायला आले, ते दादा आहेत, त्यांची टपरी टुपरी त्यांना सपोर्ट आहे, आम्हाला कोणाचा सपोर्ट नाही.
काय काम करतात ते?
ते आम्हाला माहिती नाही ते काय काम करतात ते तर त्यांना माहिती आहे.
गोवा गुटखा विकतात,
गोवा गुटखा विकतात साहेब, ते गोवा गुटखा विकतात आणि
<clears throat> इमल काय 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 टपरी ते विकित्यात.
गोवा गुटखा.
हा ना, मग तेच विकित्यात.
हा गोवा गुटखा
आणि परत अजून काय म्हणतात, येतात बायाला दम जातात, बाया बोलूस तर बायाला मारून बी मोकळं होत्यात ते तिघ चौघ जण गडी माणसं.
पुरुष लेडीज वर हात टाकतात बस.
काय करायचं ह्याचा न्याय कोण देणार? पोलीस टक्कर घेत नाही, पोलीस ऐकत नाही, गेलं की तिथं पोलीस घाण घाण बोलतात.
पोलीस ऐकत नाहीत का?
या महिलांना
या महिन्याला अजून ते काय बोलतात?